काँग्रेसचे नेते राहुल गांधी कोल्हापुरात आल्यानंतर कसबा बावडा या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण झालं आणि त्यानंतर शाहू समाधीस्थळावरती त्यांनी भेट दिली. या ठिकाणी समाधीस्थळाला अभिवादन केल्यानंतर त्यांनी कोल्हापुरातील जे काँग्रेसचे जे काही कार्यकर्ते होते त्यांची देखील भेट घेतली. त्यापैकीच एक कार्यकर्ते राहुलजींना इथे भेटलेले आहेत आणि त्यांचं नाव आहे आनंद माने. या कार्यकर्त्यांमध्ये विशेष म्हणायला लागेल कारण त्यांनी त्यांच्याकडे साधारण 1965 पासून ते आत्तापर्यंतचे जे काही गांधी परिवाराचे फोटो आहेत ते त्यांनी कलेक्ट केलेले आहेत आणि त्याच सगळ्या फोटोंचा एक कोलाज त्यांनी बनवलेला आहे, ज्याच्यावरती सोनिया गांधींची सही देखील त्यांनी 2003 साली घेतली होती. त्याच फोटोवरती आत्ता राहुल गांधींनी देखील सही केलेली आहे आणि त्याच संदर्भात आपल्याबरोबर आनंद माने बोलण्यासाठी आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीने तुम्ही हे संग्रह केला होता, कधीपासून?
ॲक्च्युअल माझे वडील माजी स्वातंत्र्य सैनिक, माजी खासदार शंकरराव माने हे 1942च्या स्वातंत्र्यापासूनच सामाजिक व राजकीय जीवनामध्ये होते. त्यानंतर त्यांनी मुंबई राज्याचं आमदारपद व कोल्हापूर मधून खासदारपद भूषवलं. त्यानंतर ते commissioner schedule caste schedule tribe म्हणून इंदिराजींच्या बरोबर काम करत होते. या कालावधीमध्ये अनेक वेळा त्यांच्याशी घनिष्ठ संबंध आला आणि त्यावेळेचे आमच्या आजोबांच्यापासून हे चौथी पिढी आज आम्ही काँग्रेसशी संबंधित आहोत. तर ही फोटो दाखवल्यानंतर राहुलजींनी त्या आठवणींना उजाळा दिला. सोनियाजींनी सुद्धा ह्या फोटोवर 2003 साली सही केली होती. आज याच फोटोवर राहुल गांधींनी सही केली. आम्हाला स्वार्थ अभिमान आहे आमच्या काँग्रेसी विचारसरणीचा.
कसले हे फोटो आहेत, त्यामध्ये तुम्ही देखील आहात का, कशा पद्धतीचे आहेत, कुठले कुठले आहेत, काय सांगू शकाल?
हा फोटो अमृतसर काँग्रेसचा आहे. आमच्या आई आणि इंदिरा गांधी आहेत. त्यानंतर हा नेहरूंचा 1962 सालचा कोल्हापूरमध्ये घेतलेला फोटो आहे वडिलांच्या बरोबर. या इंदिरा गांधी पंतप्रधान व्हायच्या आधी कोल्हापूरला आल्या होत्या, त्यावेळेचा फोटो आहे. इथं तात्यासाहेब कोरे आहेत. त्यानंतर हा कोल्हापूरला ज्या वेळेला काळमवाडी धरणाची पायाभरणी झाली त्यावेळेचा फोटो आहे. हा इंदिराजींच्या घरातला फोटो आहे वडिलांच्या बरोबर. हा नेहरू खासबाग मैदानमध्ये चालत असताना हा फोटो आहे. खासबाग मैदानचे वडील आणि नेहरू आहेत. पाठीमाग खासबाग मैदानची भिंत दिसते.
तुम्ही कुठे आहात या फोटोंमध्ये? काय
या इथं मी इथं एक दिसतोय आणि या ठिकाणी एक आहे.
आता राहुल गांधींनी सही केल्यानंतर जुन्या आठवणींना पुन्हा उजाळा मिळाला असं वाटतं?
येस, अगदीच नक्की. म्हणजे इतके वर्षाचा आमचा संबंधांना उजाळा मिळाला. आम्हाला सुद्धा आमच्या वडिलांची आणि त्याचप्रमाणे राजीवजी, इंदिराजी नेहरूंची आठवण आली.
नक्कीच एखाद्या कार्यकर्त्याला आपल्या एखाद्या वरिष्ठ नेत्याकडून शाबासकी किंवा एक थाप मिळणे, आठवण मिळणे ही मोठी गोष्ट असते आणि त्याच पद्धतीचं उदाहरण आपल्याला हे बघायला मिळतंय. माने परिवाराला पुन्हा एकदा त्यांच्या या जुन्या आठवणींना उजाळा मिळालेला आहे राहुल गांधींनी सही केल्यानंतर. त्यामुळे त्यांच्या परिवारामध्ये सध्या आनंदाचं वातावरण बघायला मिळतंय. महासत्ता लाईव्हसाठी मी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.